नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG math class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण ICDS म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकेसाठी, त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहत आहोत. आता या ठिकाणी महिला व बालविकास विभागामध्ये कोणकोणते पद आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं पद आहे पर्यवेक्षा अधिकारी, त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक आणि संरक्षण अधिकारी. त्याचबरोबर ICDS मधला अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविकेसाठी सुद्धा काय असणार आहे, हा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया आपला पहिला प्रश्न, म्हणजे या ठिकाणी 27 नंबरचा प्रश्न आहे बघा, नायसिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? ठीक आहे, आता या ठिकाणी जर एखादा नवीन विद्यार्थी असेल तर तो म्हणून सर तुम्ही 27 पासून सुरुवात का केली, तर आपण याच्या अगोदरचा जो व्हिडिओ घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण पहिले 26 प्रश्न घेतले होते. ठीक आहे, मग नायसिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग या नायसिनच्या कमतरतेमुळे आपल्याला कोणता रोग होतो, तर पेलाग्रा हा रोग होतो. प्रश्न पाहून तुमच्या लक्षात आला असेल, आजचा जो आपला व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण कोणता रोग कशाच्या अभावाने होतो किंवा कोणत्या जीवनसत्वामुळे किंवा कोणत्या पदार्थामुळे, म्हणजे पोषण, थोडक्यात तुम्ही काय म्हणू शकता, पोषण अभियानावरती किंवा पोषण याच्यावरती आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, मग पुढचा प्रश्न बघूया दुसरा, खालीलपैकी कोणते आता हे अतिलठ्ठपणाचं आहे बघा, अतिलठ्ठपणाचे कारण आहे. मग अतिलठ्ठपणाचं कारण काय आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग हे काय आहे, तर स्निग्ध पदार्थाचं अतिसेवन म्हणजेच काय, हे अतिलठ्ठपणाचं कारण आहे. जास्तीत जास्त जर तुम्ही स्निग्ध पदार्थ खाल्ले म्हणजे तेलकट किंवा ऑइली पदार्थ खाल्ले तर याने तुमच्याकडे काय येऊ शकतो, अतिलठ्ठपणा येऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न 29 नंबर, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता इथं आपल्याला काही जोड्या दिल्यात आणि याच्यापैकी चुकीची जोडी ओळखायला सांगितली. मग पहिली जोडी काय दिली बघा, आयोडीनची कमतरता, रात आंधळेपणा. त्याच्यानंतर बघा आता ही जोडी आपली चुकीची आहे, खाली बघायची गरज नाही. आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो, तर गलगंड होतो. ठीक आहे, गलगंड. आणि रात आंधळेपणा हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो, तर व्हिटॅमिन अच्या म्हणजे व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे काय होतो, रात आंधळेपणा हा रोग होतो. आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा रोग होतो. त्याच्यानंतर लोहाच्या कमतरतेमुळे काय होतो, रक्तक्षय होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा जीवनसत्व क ची जर कमतरता असेल तर कोणता रोग होतो, तर या ठिकाणी स्कर्वी हा रोग होतो, व्हिटॅमिन सी ची जर कमतरता असेल तर. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जीवनसत्व ड म्हणजे व्हिटॅमिन डी ची जर कमतरता असेल तर आपल्याला कोणता रोग होतो, मुडदूस रोग होतो. ठीक आहे, तुम्हाला सगळे लक्षात ठेवायचे. व्हिटॅमिन अ मुळे काय होतो, रात आंधळेपणा होतो. आयोडीनची कमतरता असेल तर गलगंड होतो. लोहाची कमतरता असेल तर रक्तक्षय होतो, त्यालाच ॲनिमिया पण म्हणतात, पण ॲनिमिया सुद्धा होतो. नाही तर तुम्ही म्हणता सर म्हटलं होते रक्तक्षय आणि पर्याय आलाय ॲनिमिया. मग सरांनी चुकीचं सांगितलं का काय? ठीक आहे, तर दोन्ही पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जीवनसत्व कची कमतरता स्कर्वी, जीवनसत्व डची कमतरता मुडदूस. ठीक आहे, पुढचा प्रश्न 30 नंबर, खालीलपैकी कोणते कॅल्शियमचे स्रोत आहेत? आता काय विचारलंय, जे कॅल्शियम आहे, आता हे कॅल्शियम आपल्या शरीराला काय आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप आवश्यक आहे. मग कॅल्शियमचे स्रोत कोणते असं आपल्याला विचारलं. मग पहिलं ऑप्शन काय दिलं बघा, हिरव्या पालेभाज्या, इथे काय दिलं बघा तेलबिया, कठीण कवचाची फळे आणि वरीलपैकी सर्व. मग आपलं उत्तर काय येईल, वरीलपैकी सर्व हे काय आहेत, कॅल्शियमचे स्रोत आहेत. मग लक्षात ठेवा बाबा, कॅल्शियम आपल्याला कशा कशामधून मिळतो, हिरव्या पालेभाज्यामधून मिळतो, कठीण कवचाची जी फळं असतात त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतंय आणि तेलबियामध्ये सुद्धा काय असतंय, भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर काय आलं या ठिकाणी, पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 31 नंबर, हिरव्या पालेभाज्यात खालीलपैकी कोणते पोषक तत्व भरपूर प्रमाणात असते? आता काय विचारलंय, ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत याच्यामध्ये कोणतं पोषक तत्व भरपूर प्रमाणामध्ये असतं असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. बघूया ऑप्शन, प्रथिने, स्निग्ध पदार्थ आणि बीटा कॅरोटीन, त्याचपैकी वरीलपैकी एकही नाही असं विचारलंय. मग यापैकी बीटा कॅरोटीन हे काय असतं, हिरवे पालेभाज्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये असतं आणि या बीटा कॅरोटीनला कशाचा स्रोत मानला जातो, तर व्हिटॅमिन अ चा स्रोत मानला जातो. ठीक आहे, म्हणजे बीटा कॅरोटीन पासून काय मिळतं आपल्याला, व्हिटॅमिन अ मिळतं. ठीक आहे, पुढचा 32 नंबर, खालीलपैकी कोणती नेहमी वापरात असणारी शर्करा आहे? आता काय सांगितलंय, नेहमी वापरात असणारी शर्करा कोणती, तर मग कोणती शर्करा ही नेहमी वापरात असणारी आहे, सुक्रोज ही शर्करा आपल्या वापरामध्ये नेहमी असणारी शर्करा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची अशी सूचना. या ठिकाणी आपण ICDS त्याचबरोबर महिला व बालविकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. मग आपल्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला कोणकोणत्या बघा, तर ICDS अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल किंवा अंगणवाडी मुख्य सेविका असेल, दोन्ही पदासाठी अतिशय उपयुक्त. त्याचबरोबर महिला व बालविकास विभागामधलं जे पर्यवेक्षक अधिकारी आहे त्याच्यासाठी सुद्धा उपयुक्त असेल. महिला व बालविकास विभागामधलंच वरिष्ठ लिपिक पद आहे त्याच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आणि महिला व बालविकास विभागामधीलच संरक्षण अधिकारी या तिन्ही पदासाठी म्हणजे या चारही पाचही पदासाठी आपली टेस्ट सिरीज काय असणार आहे, अतिशय उपयुक्त अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. मग आपल्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल बघा, तर या ठिकाणी तुम्हाला 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला TCSने घेतलेल्या अतिशय IMP अशा 100 प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. आता तुम्हाला ICDS किंवा महिला व बालविकास विभागाची परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला TCSने घेतलेल्या परीक्षेचाच का अभ्यास करायचा आहे किंवा TCSने च्या पॅटर्नचाच का अभ्यास करायचा आहे, तर या दोन्ही विभागाची परीक्षा कोण घेणार आहे? TCS घेणार आहे. म्हणून हे तुमच्यासाठी काय आहे, खूप महत्त्वाचं आहे TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिका. ठीक आहे, त्याचबरोबर या टेस्टसोबतच आपण काय करत आहोत, फ्रीमध्ये तुम्हाला अतिशय IMP अशा नोट्ससुद्धा आपण फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. मग याच्यामध्ये कोणकोणत्या नोट्स असेल बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, त्याचबरोबर ICDSच्या सुद्धा अतिशय IMP अतिशय इम्पॉर्टंट अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, आता ह्या सगळ्या मटेरियलची किंमत किती मित्रांनो, तर फक्त 250 रुपये आपल्या टेस्ट सिरीजची किंमत आहे. परंतु ऑफरनुसार ही तुम्हाला किती रुपयाला देत आहोत आपण, तुम्ही जर आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर ऑफरनुसार तुम्हाला फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही आपली टेस्ट सिरीज मिळेल. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे बघा 9689141630. पुन्हा एकदा सांगतो, 9689141630 हा आपला गुगल पे, फोनपे, ॲमेझॉन, पेटीएम कुठल्याही UPI ॲपवरून तुम्ही याच्यावरती पेमेंट करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट केल्यानंतर त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे 9689141630. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला 2 मिनिटांमध्ये काय केलं जाईल, हे संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न आपला प्रश्न क्रमांक 33 आहे. आता काय विचारलं या ठिकाणी आपल्याला, प्राणीज पिष्ट पदार्थ म्हणजे डॅश डॅश किंवा काय असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग प्राणीज पिष्ट पदार्थ म्हणजे प्राण्यापासून मिळणारे पिष्टमय पदार्थ, तर याला काय म्हणतात, पेक्टिन म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न 34 नंबर, खालीलपैकी कोणती दुग्धद्रव्याती प्रथिन आहे? आता कशामधलं दुग्धद्रव्यांती म्हणजे दुधामधलं कोणतं प्रथिन आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग दुधामध्ये कोणतं प्रथिन असतं, तर केसिन हे प्रथिन दुधामध्ये असतं. खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 35 नंबरचा प्रश्न आपला पुन्हा दुधावरतीच आहे. खालीलपैकी कोणती दुग्ध शर्करा आहे? काय विचारलंय, दुग्ध शर्करा म्हणजे दुधामध्ये कोणती शर्करा असते, तर दुधामध्ये कोणती शर्करा असते, तर दुधामध्ये लॅक्टोज ही शर्करा असते. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. दुधामध्ये कोणतं प्रथिन असतं, केसिन हे प्रथिन असतं. शर्करा कोणती असते, लॅक्टोज ही शर्करा असते. महत्त्वाचं आहे, याच्यावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया 36 नंबर, खालील विधाने अभ्यासा. आता इथं A B C आपल्याला 3 विधानं दिलेत आणि आपल्याला विधानं अभ्यासायला सांगितलेत. मग बघूया पहिलं विधान काय दिलंय, कर्बोदके हे आपल्या शरीराला मिळणाऱ्या ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. विधान बरोबर आहे. कर्बोदके हे काय आहेत? आपल्या शरीराला मिळणाऱ्या ऊर्जेचा मुख्य स्रोत आहेत. दुसरं विधान बघूया. कर्बोदके ही कार्बन, हायड्रोजन आणि नायट्रोजन या तीन मूलद्रव्यापासून बनलेली सेंद्रिय संयुगे असतात. हे उदाहरण चुकीचं आहे. आता याच्यामध्ये कुठं चुकवलंय त्यांनी बघा, कार्बन बरोबर आहे, हायड्रोजन बरोबर आहे, फक्त या ठिकाणी नायट्रोजन चुकवलंय. ह्या नायट्रोजन ऐवजी कर्बोदकामध्ये काय असतो? ऑक्सिजन असतो बा. ठीक आहे, म्हणजे किती सिंपल त्यांनी काय केलं, आपल्याला चुकवलंय आणि मग परीक्षेमध्ये आपण चुकू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरं विधान बघूया. वनस्पतीजन्य पदार्थात कर्बोदके प्रामुख्याने आढळतात. हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय येईल बघा, ए बरोबर आलंय आणि सी बरोबर आलंय. मग पर्याय क्रमांक 3 आहे बघा, ए आणि सी योग्य. बी आपलं चुकलं. बी कुठं चुकवलं त्यांनी बघा, इथं कार्बन, हायड्रोजन आणि नायट्रोजन दिलं, परंतु कर्बोदके कोणत्या मूलद्रव्यापासून बनतात? तर कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या तीन मूलद्रव्यापासून काय होतात? कर्बोदके बनलेली असतात. आणि इथे एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की आपल्याला मिळणाऱ्या ऊर्जेचा मुख्य स्रोत काय आहे? मग आपल्या शरीराला मिळणाऱ्या ऊर्जेचा मुख्य स्रोत काय आहे? तर कर्बोदके आहे. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न 37 नंबर, कर्बोदके हे खालीलपैकी कोणत्या पदार्थाच्या स्वरूपात आढळतात? आता काय विचारलंय? कर्बोदके आपण पाहिलं, कर्बोदके काय आहेत की आपल्या शरीराला मिळणाऱ्या ऊर्जेचा मुख्य स्रोत आहेत. मग आता इथं काय विचारलं त्यांनी की कर्बोदके ही कोणत्या पदार्थाच्या स्वरूपामध्ये आढळतात असं विचारलंय. मग बघूया, पहिलं ऑप्शन काय दिलंय? शर्करा. दुसरं काय दिलंय? पिष्टमय पदार्थ. तिसरं दिलंय पहा तंतुमय पदार्थ आणि चौथं दिलंय वरीलपैकी सर्व. मग आपलं हेच उत्तर असणार आहे की वरीलपैकी सर्व पदार्थाच्या स्वरूपामध्ये काय असतात? पिष्ट कर्बोदके आढळतात. मग कर्बोदके कशा कशामध्ये आढळतात बघा, शर्करेमध्ये कर्बोदके असतात, तंतुमय पदार्थामध्ये कर्बोदके असतात आणि पिष्टमय पदार्थामध्ये सुद्धा कर्बोदके असतात. ठीक आहे, आता पिष्टमय पदार्थामध्ये जास्त कर्बोदके असतात, शर्करेमध्ये पण जास्त कर्बोदके असतात आणि तंतुमय पदार्थात सुद्धा कर्बोदके असतात. ठीक आहे, 38 नंबर, खालीलपैकी कोणते कर्बोदकांचे स्रोत आहेत? आता इथं काय विचारलंय? कर्बोदकाचे स्रोत म्हणजे कर्बोदका कशापासून मिळतात बघूया. मग शेंगावर्गीय भाज्यांच्या बिया, कंदमुळे आणि खोड. उत्तर काय येईल आपलं? वरीलपैकी सर्व. याच्यामध्ये काय असतात? वरीलपैकी सर्व याच्यामध्ये कंदमुळे असतात, कर्बोदकांचे स्रोत असतात. मग बघा, शेंगावर्गीय भाज्यांच्या बिया असतील, खोड असेल किंवा कंदमुळे असतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न 39 नंबर, भारतीय आहारात एकूण कार्यशक्तीपैकी 65 ते 80% कार्यशक्ती खालीलपैकी कोणत्या पोषक तत्वापासून मिळते? आता आपण याच्या आधीच्या प्रश्नातच पाहिलं होतं की कर्बोदके हे काय आहेत? मानवी ऊर्जेचा मुख्य स्रोत आहेत. मग इथं कार्यशक्ती म्हणजेच काय विचारलंय? ऊर्जा विचारलंय. मग कशापासून मिळते? तर ही कर्बोदकापासून मिळते. किती टक्के? जवळपास 65 ते 80%. ठीक आहे. पुढचा 40 नंबर, कर्बोदकांच्या कमतरतेमुळे लहान मुलामध्ये खालीलपैकी कोणता रोग होतो? आता काय विचारलंय? जर बाबा कर्बोदकांची कमतरता झाली तर लहान मुलामध्ये कोणता रोग होतो असं विचारलंय. मग लहान मुलामध्ये कोणता रोग होतो कर्बोदकांच्या कमतरतेमुळे? तर सुकटी हा रोग होतो. खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. या सुकटी रोगावरती सुद्धा परीक्षेमध्ये तुम्हाला वारंवार आणि जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी विचारले जात असतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा, 1 ग्रॅम प्रथिनापासून काय विचारलंय? 1 ग्रॅम प्रथिनापासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते असं विचारलंय. म्हणजे 1 ग्रॅम प्रथिन म्हणजेच काय म्हणतो आपण प्रथिनाला? प्रोटीन म्हणतो. मग प्रोटीनपासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते असं विचारलंय. तर मग किती? 4 किलो कॅलरी ऊर्जा मिळते. कशापासून? 1 ग्रॅम प्रथिनापासून. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. 42 नंबर, खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. आता या ठिकाणी काय सांगितलं आपल्याला? अयोग्य विधान ओळखायला सांगितलं. आता अयोग्य विधान म्हणजे कोणतं विधान? तर चुकीचं विधान ओळखायचंय. मग बघूया विधान काय दिलंय. पहिलं विधान बघूया, स्निग्ध पदार्थाचा योग्य प्रकारे वापर होण्यासाठी कर्बोदकांची आवश्यकता असते. काय सांगितलंय? स्निग्ध पदार्थाचा योग्य प्रकारे वापर होण्यासाठी कर्बोदकांची आवश्यकता असते. विधान बरोबर आहे. पुढचं विधान बघू, आतड्यातील सूक्ष्म जंतूंच्या वाढीसाठी कर्बोदकांची आवश्यकता असते. आपल्या आतड्यामधले जे सूक्ष्म जंतू असतात त्यांच्या वाढीसाठी कशाची आवश्यकता असते? तर कर्बोदकांची आवश्यकता असते. म्हणजे हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरं विधान बघू, प्रथिने महत्त्वाच्या कार्यासाठी राखून ठेवण्याचं कार्य कर्बोदक करतात. हे सुद्धा काय विधान बरोबर आहे की आपल्या शरीराचे प्रथिन महत्त्वाच्या कार्यासाठी राखून ठेवण्याचं काम कोण करतं? कर्बोदके करतात. आणि मग प्रथिन कशासाठी लागतात? तर शरीर वाढीसाठी महत्त्वाचे असतात. ठीक आहे. मग उत्तर काय येईल आपलं? वरीलपैकी एकही नाही हे आपलं उत्तर असेल. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी उत्तर असेल की वरीलपैकी एकही विधान काय नाही, चुकीचं नाही. मग तिन्ही विधानं बरोबर आहेत. मग लक्षात ठेवायचं, स्निग्ध पदार्थाचा योग्य वापर होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? कर्बोदकांची आवश्यकता असते. त्याच्यानंतर आपल्या आतड्यामध्ये जे सूक्ष्म जंतू असतात त्यांच्या वाढीसाठी सुद्धा कशाची आवश्यकता असते? कर्बोदकाची आवश्यकता असते. आणि प्रथिनांचा साठा राखून ठेवण्यासाठी <clears throat> काय महत्त्वाचे असतात? कर्बोदके महत्त्वाचे असतात. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघू, 43 नंबर, खालीलपैकी कोणती सुजवटी या रोगाची लक्षणं आहेत? आता काय विचारलंय? सुजवटी हा जो रोग आहे या रोगाची लक्षणं आपल्याला विचारलेत, खूप महत्त्वाचा आहे. बघूया मग लक्षणं काय आहेत याची. कातडी सुकणे, केसांचा रंग बदलणे, केस पातळ होणे आणि वरीलपैकी सर्व. मग वरीलपैकी सर्व हे काय आहेत? सुकटी या रोगाची लक्षणं आहेत. खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला रोगाची लक्षणं विचारली जाणार आहेत. ठीक आहे, मग काय बघा सुकटीची लक्षणं बघा. एकतर आपल्या त्वचेची कातडी सुकते, केसांचा रंग बदलतो, केस असे भुरकट भुरकट होतात आणि केस काय होतात? पातळ होतात, म्हणजे केस गळती सुद्धा होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न 44 नंबर, ई जीवनसत्व म्हणजे काय असं आपल्याला विचारलं. आता व्हिटॅमिन ई म्हणजे काय असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग व्हिटॅमिन ईलाच काय म्हणतात? तर टोकोफेरॉल या रासायनिक पदार्थाचा गट म्हणजेच काय? जीवनसत्व ई किंवा व्हिटॅमिन ई. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 45 नंबर, खालीलपैकी, ठीक आहे, 45 नंबर आहे, काय विचारलंय? खालील विधाने अभ्यासा. आता इथं आपल्याला काही विधानं दिलेत आणि ते अभ्यासाला सांगितलेत. पहिले विधान काय दिलं बघा, प्रथिने हा रासायनिक गुंतागुंतीचा सेंद्रिय नत्रयुक्त पदार्थ आहे. विधान बरोबर आहे. प्रथिने ह्या काय आहेत? रासायनिक गुंतागुंतीचा सेंद्रिय नत्रयुक्त, नत्रयुक्त म्हणजेच काय? नायट्रोजनयुक्त. ठीक आहे, नायट्रोजन. त्याच्यानंतर प्रथिनामध्ये थोड्या प्रमाणात गंधक, लोह, फॉस्फरस, आयोडीन, तांबे यासारखी मूलद्रव्येही असतात. मग आपलं उत्तर काय येईल? ए आणि बी दोन्ही योग्य आहेत, दोन्ही पर्याय काय त्या ठिकाणी बरोबर आहेत, दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर येईल ए आणि बी योग्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 46 नंबर, खालीलपैकी कोणते प्रथिनांचे कार्य आहे? आता काय विचारलं आपल्याला? प्रथिनाचं कार्य विचारलं. याच्या आधी आपण कर्बोदकाचं कार्य पाहिलं होतं. कर्बोदकाचं कार्य काय आहे? तर शरीराला जास्तीत जास्त ऊर्जा देणे. ठीक आहे, मग प्रथिनाचे काय बघूया. शरीरातील पोषक तत्वे पेशीकडे नेणे, भूक उद्दीपित करणे, ग्लुकोज निर्मिती करणे आणि वरीलपैकी सर्व. मग इथं उत्तर काय येईल आपलं? वरीलपैकी सर्व कार्य कोणाचे आहेत? तर प्रथिनांचे आहेत. मग लक्षात ठेवायचं, शरीरातील पोषक तत्वाचं काय? पेशीकडे नेणे किंवा वहन करणे, भूक उद्दीपित करणे आणि ग्लुकोज निर्मिती करणे, हे सगळे कार्य कशाचे आहेत? तर हे प्रथिनाचे कार्य आहेत. ठीक आहे, पुढचा 47 नंबर, 1 ग्रॅम स्निग्ध पदार्थापासून किती ऊर्जा मिळते? आता 1 ग्रॅम स्निग्ध पदार्थ म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? फॅट म्हणतो. ठीक आहे, मग याच्यापासून किती ऊर्जा मिळते? तर 9 किलो कॅलरी. खूप महत्त्वाचं आहे, 9 किलो कॅलरी ही ऊर्जा काय होती? एका स्निग्ध पदार्थापासून मिळते. ठीक आहे, पुढचा प्रश्न 48 नंबर, खालीलपैकी कोणते स्निग्धात विद्राव्य जीवनसत्व आहेत? आता कशामध्ये? स्निग्ध पदार्थामध्ये विद्राव्य जीवनसत्व कोणतं असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक आपला किती आहे? 48 आहे. ठीक आहे, मग जीवनसत्व अ दिलंय, जीवनसत्व ई, जीवनसत्व ड आणि वरीलपैकी सर्व हे आपलं उत्तर असणार आहे. मग वरीलपैकी सर्व जीवनसत्व काय होतात? स्निग्ध पदार्थामध्ये काय असतात? विद्राव्य असतात. मग कोणकोणते बघा, व्हिटॅमिन अ असेल, व्हिटॅमिन ई असेल, व्हिटॅमिन डी असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर पाण्यामध्ये विद्राव्य असणारे जीवनसत्व कोणते आहेत? तर ते आहेत बी आणि सी. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. हे दोन काय आहेत? पाण्यात विद्राव्य होणारे जीवनसत्व आहेत आणि बाकीचे कशामध्ये? स्निग्ध पदार्थामध्ये विद्राव्य होणारे जीवनसत्व आहेत. पुढचा प्रश्न 49 नंबर, नितांत आवश्यकता असणारे सेंद्रिय अन्नपदार्थ म्हणजे. आता नितांत आवश्यकता की बाबा याची गरजच असते, मग ते कोणतं आहे? तर ते प्रथिन आहे किंवा जीवनसत्व. जीवनसत्वाची काय असते आपल्याला नितांत आवश्यकता असते. जीवनसत्व नसतील तर आपल्याकडे काय होतात? वेगवेगळ्या रोगाची येतं लागवण होते. ठीक आहे, 50 नंबर, खालीलपैकी कोणते जीवनसत्व रक्त गोठवण्याच्या क्रियेत मदत करते? आता कोणतं जीवनसत्व विचारलं आपल्याला की बाबा रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये आपल्याला मदत करते असं त्यांनी विचारलेलं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर जीवनसत्व के म्हणजेच व्हिटॅमिन के हे काय करतं आपल्याला रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये मदत करतं. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न 51 नंबर, 1 ग्रॅम प्रथिनापासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते? काय विचारले बाबा? 1 ग्रॅम प्रथिन जे आहेत याच्यापासून किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. प्रश्न आपण घेतला आहे म्हणून याचं उत्तर सगळ्यांनी काय करायचं आहे? कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद.